आपली नेहमीची गेटवेची पोज. आणि लाईफ जॅकेट द्यायला सुरुवात केली. आता तरी
समुद्राकडे बघताना मला त्याच्याशी मस्ती करावीशी नाही वाटत.
चला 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 चला, आम्ही लिफ्ट.
त्याचा नितळपणा आपल्यासारख्याच माणसांनी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आता काका आणि त्यांच्याकडे काही पाहुणे आलेत, तर आम्ही आलोय मुंबई दर्शनला. खरं तर मुंबई दर्शन बऱ्याच वेळा झालंय, पण आता ते पाहुणे आलेत तर काकांसोबत आम्ही त्यांना घेऊन आलो. आमचा पहिला स्पॉट आहे गेटवे ऑफ इंडिया. एक खूप स्पेशल स्पॉट आहे आणि मला खूप दिवसांपासून तिकडे जायचं होतं, तर आज जाण्याचा योग येणार आहे. तर मी ते सुद्धा दाखवते तुम्हाला काय आहे हे गेटवे ऑफ इंडिया. ऍक्च्युली आज मंडे आहे तरी पण गर्दी आहेच. आम्ही आता इथे फोटोज काढतोय, जरा फोटो सेशन चालू आहे. आपली नेहमीची गेटवेची पोज अशी वाली मला मला दाखवते, हे पकड घे. आपली नेहमीची गेटवेची पोज अशी वाली. <laughs> आता आम्ही जातोय बोटिंग करायला. ऍक्च्युली एलिफंटाला जायचं होतं, पण तिकडे एवढं काय असं नाहीये बघण्यासारखं आणि टाइम गेला असता, त्याच्यामुळे आम्ही ते कॅन्सल केलंय आणि आता आम्ही नुसती बोटिंग करतोय आणि सगळे माझ्या व्हिडिओच्या मध्ये येते. बसलेलो आहोत बोटीमध्ये. इथे एक इन्सिडेंट झाला होता. दोन महिने झाले असतील. एलिफंटाला जाणारी बोट, दोन महिने, एक दोन महिने झाले असतील, मला एक्झॅक्ट आठवत नाहीये, पण एलिफंटाला जाणारी बोट पलटी झाली होती. तेव्हापासून या लोकांनी लाईफ जॅकेट द्यायला सुरुवात केली. आता तरी यांचे डोळे उघडले. काकांना माहिती नव्हतं की ब्लॉग चालू आहे. त्यांना वाटलं ही एकटीच कोणाची बडबड करते, त्याच्यामुळे ते कॅमेऱ्यात बघत होते. बोट राईड.
समुद्राकडे बघताना मला त्याच्याशी मस्ती करावीशी नाही वाटत. त्याला डोळ्यात भरून घ्यावा असं वाटतो, पण तो इतका अथांग आहे की आपल्या डोळ्यात कधीच मावणार नाही आणि कितीही अभ्यास केला तरी आपल्याला तो कधीच कळणार नाही.
ह्या पक्ष्यांनी आमची बोट राईड खूप सुंदर बनवली, खूप सुंदर, खूप छान वाटतंय बघा.
आता आम्ही आलोय बाबुलनाथ मंदिरला, चर चर्नी रोडला. हीच हाच तो स्पॉट जिथे मला खूप दिवसांपासून यायची इच्छा होती आणि आज आम्ही आलो. इथे असं चढून जाल तर शंभर पायऱ्या आहेत, नाहीतर मग लिफ्ट पण अवेलेबल आहे.
लाइए लाइए अपना अपना।
पाच.
लाईन बघा लिफ्टला. चला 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 चला. आम्ही लिफ्टने आलो. लिफ्टमध्ये एका माणसाला एक रुपये असं होतं आणि आपण चढून पण येऊ शकतो, पण जरा मम्मीचा प्रॉब्लेम होता ना, त्याच्यामुळे आम्ही लिफ्टने आलो.
इकडे चप्पला काढायचं स्टँड होतं आणि आता आपण एंट्री करतोय मंदिरात. ओम नमः शिवाय. लिहिलं होतं का मोबाईल अलाउड नाही? वाचलं नक्की? ऐकतायच सगळे नाही. हे खूप खरंच एकदम छान सुंदर मंदिर, खूप जुनं,
आतमध्ये व्हिडिओ अलाउड नव्हती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही काढली आणि सहसा मी अशा ठिकाणी गेल्यावर गाभाऱ्यातल्या व्हिडिओ नाही काढत.
खूप सुंदर आणि प्रसन्न या मंदिराच्या बाहेरचं वातावरण आणि इतकं खरंच एवढं खूप सुंदर आणि छान मंदिर आहे. अगदी कोरीव काम आहे, बारीक बारीक, खूप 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 छान आहे. मला खूप छान वाटलं दर्शन ॲक्च्युली
इथे आल्यावर महादेवांचं दर्शन घेतल्यावर आपल्याला खरंच प्रसन्न वाटतं.
त्याच्यामुळे फोटो किंवा व्हिडिओ मी काढले नाही.
दर्शन वगैरे झालं आहे आणि आता येताना आम्ही पायऱ्यांनी येतोय. हे होतं ते लिफ्टचा पॅसेज. ही लिफ्ट वरपर्यंत जाते जेव्हा आम्ही लिफ्टने आलो येताना, आणि आता उतरताना आम्ही पायऱ्यांनी उतरतोय.
समुद्रामध्ये चालला बघ हा रस्ता. कुठे गेला ह्या पोरी? दोन्ही बाजूनी समुद्र आहे इथे, ह्या बाजूला दोन्ही बाजूला, ह्या बाजूला समुद्र आहे.
हा कोस्टल रोड जो की समुद्राच्या खालून गेलाय आणि बराच मोठा आहे.
असं काहीतरी काचेचं करायला पाहिजे होतं, <laughs> म्हणजे समुद्र दिसेल असं.
हा काय हा ना, म्हणजे लोकांना तेवढं हे तर झालं, फील झालं असतं समुद्र.
आता आलो हँगिंग गार्डनमध्ये म्हातारीचा बूट बघायला. लहानपणी खरंच वाटायचं की म्हातारीचा बूट आहे, पण नंतर कळलं की नाही, ही फक्त प्रतिकृती आहे बुटाची. आता आलो राणीच्या बागेत. भायखळ्याची राणीची बाग. बघूयात आता कोणते कोणते प्राणी भेटतायत आपल्याला.
इकडून इकडे हत्ती बांधलेला होता.
वाघोबा एकदम जवळ आलाय. अरे इतकं जवळ बसलाय. नॉक नॉक.
बाग में जिंदाबाद. रहने ने रिश्तेदारी करनी है. रिश्तेदारी वो.
लोढा बिडाचा असणार आहे इथे.
नींद तो इनका बिल्कुल ठीक नहीं दिख रहा है।
लोढा.
मुंबईतल्या राणीच्या बागेचं हे सगळ्यात मोठं अट्रॅक्शन म्हणजे हे पेंग्विन्स. चला चला पुढं.
पाण्यातला बघता आला पाहिजे.
हे काहीतरी वेगळं. मगर मग आणि ते पण दोन आहेत, तिसरं आहे मला वाटते.
अरे, मग खाली किती बघितल्या?
दोन रे. हे पकड, हे पकड एक मिनिट.
हा, हे मग ह्या दोन होत्या त्या. हो बघ, इथे, इथे बघ.
फायनली लोकांनी उठवलं तिला.
हो, ह्या दोन है ना, तिथं होत्या मग.
हे बघा, इथे इथे गर्दी बघा. इथल्या लोकांनी उठवलंच तिला.
हम्म, मग ती इकडं आले असेल कदाचित.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. आणि सगळ्यात शेवटी आलो जुहू चौपाटीला. नेहमीप्रमाणे पायावर लाटा घेतल्या. त्याचा नितळपणा आपल्यासारख्याच माणसांनी खराब केलाय हे नव्याने लक्षात आलं. तर गेटवे ऑफ इंडिया, बाबुलनाथ मंदिर, जुहू चौपाटी, राणीची बाग, हँगिंग गार्डन असं होतं आमचं मुंबई दर्शन. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.